नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेल्वे भरतीचा फॉर्म सुटलेला आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट बावीस फेब्रुवारी आहे. तीन दिवस फक्त शिल्लक आहे. ह्या शेवटच्या तीन दिवसात फॉर्म भरायचा असेल तर भरून टाका. अगदी शेवटच्या दिवसापर्यंत थांबू नका. जर शेवटच्या दिवशी जर टेक्निकली काही एरर आला, इश्यू झाला, वेबसाईट जर हॅक झाली, हँग झाली तर मग अडचण येऊ शकते आणि तुमचा फॉर्म भरला जाणार नाही. ओके, आणि एक्सटेंड होईल का याबद्दल या याच्यात राहू नका तुम्ही. एक्सटेंड होण्याचे चान्सेस आहेत, पण त्याच्या भ्रमात तुम्ही राहू नका. भ्रमात राहू नका इन the sense तुम्ही फॉर्म भरून टाका. लास्ट डेट बावीस तारखे, तीन दिवस शिल्लक आहे. थोडक्यात काही नवीन विद्यार्थी असेल, मी पटकन तुम्हाला सांगतो की या एक्झामला तुम्हाला कसं पुढे अभ्यास करायचा आहे, कसं तुमचं टेक्निक असावं. सेंट्रल गव्हर्नमेंटची एक्झाम आहे. त्यानंतर ही एक्झाम जून जुलैमध्ये होण्याचे चान्सेस आहेत. सो वेळ तुमच्याकडे ह्या पाच महिन्यात खूप चांगला अभ्यास करावा लागेल, कारण कॉम्पिटिशन तुम्हाला पूर्ण भारतातून आहे. जरी झोन वेगवेगळे आहे, झोननुसार तुम्ही पदं फॉर्म भरू शकतात, पण तरी पण कॉम्पिटिशन मात्र जबरदस्त असणार आहे. महाराष्ट्रातल्या मुलांनी खूप चांगला प्रयत्न करायलाच पाहिजे आणि केलाच पाहिजे. सेंट्रलमध्ये आपला टक्का वाढला पाहिजे. म्हणजे आपला म्हणजे सगळे भारत, भारत माझा देश आहे, भारतीय माझे भाऊबंद आहेच, नो डाऊट. पण महाराष्ट्रातल्या उमेदवारांनी सुद्धा इतर राज्यांच्या तुलनेमध्ये कॉम्पीट करायला पाहिजे ना. जसं की आपण म्हणतो एक स्पर्धा असतात, स्पर्धा असतात. राजस्थानचा संघ आहे, महाराष्ट्र संघ आहे, गुजरातचा संघ आहे, हे संघ कॉम्पीट करतात ना. तसे स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सरकारी नोकरीसाठी सुद्धा महाराष्ट्रातले मुलं यायलाच पाहिजे. ॲटलिस्ट महाराष्ट्रात ज्या सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सर्व्हिसेस आहेत त्यासाठी तरी ते प्रयत्न करायला पाहिजे. रेल्वेचं मोठं जाळं महाराष्ट्रामध्ये आहे, मुंबई सेंट्रल झोन आहे आपला. सो नक्की प्रयत्न करायला पाहिजे आपण. सो मी तुम्हाला थोडक्यात सांगतो बघा, या एक्झामसाठी तुम्हाला जर तयारी करायची असेल तर टोटल जागा बत्तीस हजार चारशे अडतीसशे जागा वाढण्याबद्दल काय अजून काय होऊ शकतं, तर डेफिनेटली चान्स आहेच, वाढू शकतात. पण सध्या आपण कन्सिडर करूया की मला जागा बत्तीस हजार चारशे अडतीस आलेल्या आहे आणि त्यामध्ये महाराष्ट्रात मला ज्या जागा आलेल्या आहेत त्या जवळपास दीड हजार दोन हजारपर्यंत जागा महाराष्ट्रासाठी पण आलेल्या आहेत. ओके, टेंटेटिव्ह सांगतो तुम्हाला मी. आता या संदर्भात तुम्ही तयारी करत असाल, जर कोणाला फॉर्म भरायचा असेल तर फॉर्म भरून टाका. आणि तयारीसाठी तुम्हाला जर आवश्यकता वाटत असेल तर ignite academy ची बॅच आहे, चालू झाली सत्तावीस जानेवारीपासून. यामध्ये ही पूर्ण टीम तुम्हाला गाईड करते. फी तुम्हाला फक्त, आता ही फी जास्त आहे तुम्हाला, तुम्हाला फी आम्ही डिस्काउंट दिलेला आहे. डिस्काउंटेड फी तुम्हाला मी ते सांगतोय, डिस्काउंट करून तुम्हाला फी आहे सहाशे सत्तेचाळीस plus G S T. So ही ऑफर तुम्हाला शिवजयंतीनिमित्त चोवीस तारखेपर्यंत पण अवेलेबल आहे. सो लगेच जॉईन करू शकता. ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करा. ही बॅच तुम्हाला लाईव्ह बघता येईल, रेकॉर्डेड बघता येईल. लाईव्ह नाही जमलं तर रेकॉर्ड झालेला किती वेळेस लेक्चर बघू शकता, तुमच्या वेळेनुसार बघा. जॉब करणारे जर तुम्ही असाल ना, तुम्हाला पण चांगली संधी, तुमच्या वेळेत तुम्ही बघू शकता. स्टॉप करून बघा, फास्ट फॉरवर्ड करून बघा, हवं तसं साधी सोपी पद्धत शिकवण्याची आहे. पीपीटी स्वरूपात नोट्स आणि तुम्हाला क्लास नोट्स पण अवेलेबल आहे. सो बिंदास करा. दोन हजार प्लस टेस्ट सिरीज पण तुम्हाला इथे आम्ही देणार आहोत. ओके, आता फॉर्म भरण्याची लास्ट डेट बघा बावीस फेब्रुवारी. वाढण्याची वाट बघू नका, शक्यता फार कमी आहे. वाढलं तर हरकत नाहीये, पण शक्यता कमी आहे, फॉर्म भरून टाका. पुढे एकूण पदं जी आहेत तर ती बत्तीस चारशे अडोतीस आहे आणि बेसिक सॅलरी तुम्हाला अठरा हजार plus T A D add केला तर तुम्हाला जवळपास चाळीस हजारापर्यंत ही सॅलरी पडते. वयाची अट तुम्ही जर बघितली तर ओपन कॅटेगरीचा उमेदवार अठरा ते छत्तीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकतो. ओबीसी असाल तर एकोणचाळीस वर्षापर्यंत आणि एस सी एस टी असाल तर साधारणतः एक्केचाळीस वर्षापर्यंत फॉर्म भरू शकता. दिव्यांग उमेदवारांना दहा वर्षापर्यंत सूट आहे आणि जे माजी सैनिक आहेत त्यांना सुद्धा तुमची जेवढी सर्व्हिस आहे ती प्लस तीन वर्ष सूट इथे देण्यात आलेली आहे. बघा इथे ओबीसीला सांगितली आहे छत्तीस ते एकोणचाळीस पर्यंत. बघा ही तीन वर्ष ओबीसी, एस सी एस ला पाच वर्ष आहे आणि एक सर्व्हिसमॅनला कॅटेगरीनुसार आहे बघा तीन वर्ष, सहा वर्ष आणि आठ वर्षापर्यंत सूट आहे. दिव्यांग असाल तर ओपनला दहा, ओबीसीला तेरा आणि एस सी एसला पंधरा वर्षापर्यंत तुम्हाला सूट असणार आहे. सो चांगली सवलत आहे, माजी सैनिकांना सवलत आहे, दिव्यांग उमेदवारांना सुद्धा इथे फॉर्म भरता येणार आहे. सो सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये तुम्हाला माहिती आहे कास्ट ज्या चालतात त्या किती चालतात, फक्त सहा, E B C, E W S, open, S C, S T आणि ओबीसी एन सी एल एवढ्याच कास्ट चालतात. इथे टोटल झोन जर बघितले ना सोळा झोन आहे. किती झोन आहे? सोळा. जसं की सेंट्रल झोन मुंबई आहे, वेस्टर्न झोन अहमदाबाद आहे, असे झोन आहे महा-, भारतात सोळा. सोळामध्ये महाराष्ट्रातले जिल्हे काही झोनमध्ये येतात. चार झोन असे आहेत की ज्या झोनमध्ये महाराष्ट्रातले जिल्हे येतात. मग तुमचा जिल्हा येतो की नाही यासाठी काय करा, खाली डिस्क्रिप्शनमध्ये ना प्लेलिस्ट दिलेली आहे, खूप व्हिडिओ मी बनवले, तुमच्या मनात जेवढे प्रश्न आता असतील ना सगळ्या प्रश्नांची उत्तरासाठीचे व्हिडिओ बनलेले, जवळपास चाळीस एक व्हिडिओ माझे बनलेले आहे. खाली डिस्क्रिप्शनमध्ये जायचं, मोरमध्ये क्लिक करायचं, तिथे तुम्हाला लिंक दिसेल, प्लेलिस्ट लिंक, इन्फॉर्मेशन रेल्वे भरतीच्या माहितीसाठी खाली लिंकवर क्लिक करा. इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहेत, क्लिक करा, सगळ्या व्हिडिओची लिस्ट आहे. तुम्हाला जो तुमच्या मनात प्रश्न आहे तो चेक करा, तिथे असणार आहे, एकदा बघून घ्या. ओके, सो तुमचा जिल्हा कोणत्या झोनमध्ये येतो तो पण एकदा बघून घ्या, त्या झोनला फॉर्म भरायचा ते बघून घ्या, प्रेफरन्स कसा द्यायचा, कोणती पोस्ट चांगली आहे, पगारानुसार कोणती चांगली आहे, कामानुसार कोणती चांगली आहे, त्यानंतर तुम्हाला लोडनुसार, वर्क लोडनुसार कोणती चांगली आहे, तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात जॉब करायचा कोणत्या झोनला फॉर्म भरू, प्रेफरन्स कसा द्यायचा आहे, सगळे डॉक्युमेंट कोणते लागतात, सगळे व्हिडिओ बनलेले आहे, चेक करून घ्या. परीक्षा पद्धत कशी ते पण सांगितले मी. टोटल चौदा पोस्ट बघा, ह्या आठ पोस्ट आहे, ह्या सगळ्यांना दहावी लागते बघा. दहावी पास, दहावी चालतो, I T I चालतो, दहावीच्या पुढचं शिक्षण बारावी असेल, ग्रॅज्युएशन असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन फॉर्म भरू शकतो. बेसिक तुम्हाला दहावी पास असणं गरजेचं आहे. टोटल पोस्ट किती आहे? आठ. ह्या आठ आणि ह्या बघा ह्या पुढच्या, अशा टोटल चौदा पोस्ट प्रत्येक झोनला आहे. चौदा झोन, सॉरी सोळा झोन आणि चौदा पोस्ट आहे. चौदा काय पोस्ट आहे प्रत्येक प्रत्येक झोनला बरं का, एका एका झोनला चौदा पोस्ट आहे. आणि तुम्ही फॉर्म फक्त एका झोनमध्येच भरू शकता, जास्त झोनमध्ये फॉर्म भरता येत नाही. एका झोनमध्ये टोटल चौदा पोस्टसाठी प्रेफरन्स तुम्हाला द्यायचे, तुमचा विचार चौदासाठी केला जाणार आहे. ओके, त्यानंतर पुढे घेऊन जातो झोननुसार जागा किती बघा, बत्तीस चारशे अडतीस जागा आहे. आणि ज्या महाराष्ट्रातील जिल्हे ज्या झोनमध्ये येतात त्यामध्ये बघा वेस्टर्न रेल्वे फॉर्म भरताना तुम्हाला अहमदाबाद दिसेल इथे वेस्टर्न रेल्वे. तर सेंट्रल रेल्वे बघा, सेंट्रल मुंबई, मॅक्सिमम जिल्हे ह्या झोनमध्ये बघा महाराष्ट्राचे तीन हजार दोनशे चौदा. मी मगाशी तुम्हाला सांगताना जागा कमी सांगितल्या होत्या, तीन हजार दोनशे चौवेचाळीस आणि चार हजार सहाशे बहात्तर ह्या जवळपास आणि सात आठ हजार प्लस जागा ह्याच झाल्या.
अजून दोन झोनमध्ये महाराष्ट्रातले जिल्हे येतात, एक आहे सिकंदराबाद आणि एक आहे बिलासपूर. ह्या दोन झोनमध्ये सुद्धा सोळाशे बेचाळीस आणि तेराशे सदोतीस यामध्ये सुद्धा म्हणजे जवळपास हे तीन हजार अकरा हजार जागा महाराष्ट्रात येणाऱ्या झोनमध्ये आहे. तर तुम्हाला डिसाईड करायचं आहे कुठे फॉर्म भरा. तुम्ही नांदेड जात बघा, सिकंदराबादमधून नांदेड येते. तुम्ही मुंबईचे आहात किंवा मुंबईच्या कोकणमधले आहात तर मुंबई सेंट्रल झोन आहे, तिथे फॉर्म भरू शकता. बघा असे झोन आहे, याच्यावरती व्हिडिओ बनलेले आहे, एकदा चेक करून घ्या. दुसरं काय, परीक्षा मराठीत देता येते का? हंड्रेड पर्सेंट मराठीत देता येते. बघा त्यांनीच त्यांच्या ॲडमध्ये सांगितलेलं आहे तुम्हाला लँग्वेज बॅरियर नाही आहे, लँग्वेज असणार आहे तुम्हाला हिंदी आणि इंग्लिश कंपल्सरी आहे. त्याला तुम्हाला यापैकी कोणती एक लँग्वेज तुम्ही चॉईस करू शकता. बघा हे सगळे मणिपुरी दिली आहे, आसामी दिली आहे, मल्याळम दिली आहे, कन्नड दिली आहे, उर्दू दिली आहे, तामिळ आहे, तेलुगू आहे, कोकणी आहे आणि मराठीसुद्धा घेऊ शकतात. फॉर्म भरतानाच तुम्हाला हा ऑप्शन विचारला जातो. परीक्षेचे टप्पे चार आहेत बघा. सीबीटी ही तुमची फक्त लेखी परीक्षा म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप असणार बघा, एमसीक्यू टाईप. बाकी काय तुमचं फिजिकल आहे, त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे आणि मेडिकल असतं. या संदर्भात व्हिडिओ बनलेले आहे, खाली डिस्क्रिप्शनमध्ये क्लिक करा, सगळे व्हिडिओ तुम्हाला भेटतील. आता सीबीटी जी एक्झाम होते ना, मेन ही एक्झाम तुमची क्वालिफाय व्हायचं तुम्हाला सब्जेक्ट कोणते, सायन्सला पंचवीस प्रश्न आहे, मॅथमॅटिक्सला पंचवीस प्रश्न आहे, त्यानंतर general intelligence and reasoning math रिझनिंगला तीस क्वेश्चन आहे, जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअरला वीस क्वेश्चन आहे. तसे टोटल बघितलं, टोटल क्वेश्चन आहे शंभर, प्रत्येक एका मार्काला आहे शंभर प्रश्न, शंभर मार्कांसाठी नव्वद मिनिटामध्ये सोडवायचं आहे. दिव्यांग उमेदवारांना एकशे वीस मिनिटं वेळ असणार आहे. ओके, सो ही क्वेश्चन हे हे सब्जेक्ट तुम्हाला अभ्यासाचे, याला निगेटिव्ह मार्किंग आहे का? तर येस, निगेटिव्ह मार्किंग आहे. पुढे दाखवतो बघा, हे चार सब्जेक्ट आहे, प्रश्न तेवढे उत्तर मार्क पण तेवढेच आहे, एकूण शंभर मार्कांना आहे, बरोबर. त्यानंतर इथे परीक्षा एम सी क्यू टाईप आहे, मराठी किंवा इतर भाषेत तुम्ही देऊ शकता. परीक्षेचा वेळ नव्वद मिनिटं आहे. निगेटिव्ह मार्किंग आहे का? Yes, one third negative marking आहे आणि परीक्षा जुलैमध्ये होण्याचे चान्सेस मॅक्सिमम आहेत. आता त्यासाठी तुम्हाला काही एक्झाम्पल दाखवतो. वेस्टर्न रेल्वे बघा, मुंबई मुंबई तुम्ही ॲड जर बघितलं नसेल तर ॲड बघून घ्या, खाली डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ॲडची लिंक पण पाठवतो किंवा आपल्या टेलिग्रामच्या लिंकला जॉईन व्हा. टेलिग्रामच्या लिंकला लेक्चर झाल्यावर मी ही ॲड टाकून देतो. त्यामध्ये मुंबई झोनमध्ये जागा कशा बघा, मुंबई झोनमध्ये टोटल जागा किती आहे? टोटल जागा आहेत मुंबई झोनमध्ये बघा चार हजार सहाशे बहात्तर. ओपनला, एस सीला, एस टीला, ओबीसीला, ई डब्ल्यू एसला अशा टोटल जागा आहेत. आणि या प्रत्येक पदानुसार आहे. चौदा पदाचा प्रेफरन्स तुम्हाला द्यायचा आहे, चौदा चौदा देऊन टाका. कसा द्यायचा प्रेफरन्स, व्हिडिओ बनलेला आहे, बघून घ्या. सो अशा आणि इकडे दिव्यांग उमेदवारांना आहे, एक्स सर्व्हिसमॅनला आणि सी सी एला पण ह्या जागा देण्यात आलेल्या आहे. सेम तुम्ही सेंट्रल जसं इथे बघितलं तुम्हाला वेस्टर्न झोन, मुंबई झोन हा अहमदाबाद असणार आहे. जेव्हा तुम्ही फॉर्म भरताना तिथे मुंबई येणार नाही, अहमदाबाद येईल. आणि सेंट्रल झोन जो आहे ना तिथे मुंबई येईल तुम्हाला बघा. मुंबई सेंट्रल झोनची जागा किती आहे, तीन हजार दोनशे चौवेचाळीस. या पद्धतीने open, S C, S T, O B C, E W S आणि टोटल ह्या जागा असणार तुमच्या, ह्या चौदा पोस्ट आहे.
तर ही एक्झाम, आणि त्यानंतर तुमच्या मनात काही प्रश्न आहेत ना, हे सगळे प्रश्न तुमच्या मनात आहे, हे सगळे मनातले प्रश्न आहे ना, याचे व्हिडिओ बनलेले आहे, चेक करून घ्या. व्हिडिओ ऑलरेडी बनलेले आहे, एकदा व्यवस्थित बघून घ्या. आणि तुम्ही जर तयारी करत असाल तर ही बॅच तुम्हाला फार कमी फीमध्ये सहाशे पंच्याहत्तर प्लस जी एस टीमध्ये बॅच अवेलेबल आहे. आत्ता लगेच जॉईन करा, मुलं तयारी लागलेली आहे. महाराष्ट्रातला टक्का वाढणार म्हणजे वाढणार, त्यासाठी ignite academy जबाबदार असणार. लक्षात घ्या, सगळी माहिती तुमच्यापर्यंत आम्ही पाठवतोय. आता काही दिवसांनी तुम्हाला बाकीच्या माहिती मी सेंट्रल गव्हर्नमेंटच्या सगळ्या एक्झाम्स आहेत ना, महाराष्ट्रात काय होतंय, आपण एम पी एस सी आणि सरळसेवा आणि जिल्हा परिषद भरती, हे भरती ते भरती, याच्यावरती खूप खूप जास्त लक्ष आपण देत असतो. आणि होतं काय, आपलं सेंट्रल गव्हर्नमेंटच्या जेवढ्या जागा आलेल्या आहेत जाहिराती ह्या माहितीच नाही मुलांना अजून. सो त्या संदर्भात पूर्ण अपडेट आमची टीम तुम्हाला देणार आहे. सो काळजी करू नका, त्याची अपडेट तुमच्यापर्यंत मी पोहोचवतो. ओके, सो ही बॅच लगेच परचेस करा, ॲप डाउनलोड करून डायरेक्ट परचेस करू शकता किंवा आमचा हेल्पलाईन नंबर आहे, ह्या हेल्पलाईन नंबरला तुम्ही कॉल करून माहिती घेऊ शकता. ओके, अजून काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा व्हिडिओ नेक्स्ट डेमध्ये. धन्यवाद.